देशातील पहिले असे थर्टीन डी थिएटर हे कोल्हापुरातील किल्ले पन्हाळगडावर उभारण्यात आलंय. या थिएटरमध्ये पन्हाळगडाचा रणसंग्राम हा लघुपट आता पर्यटकांना दाखवण्यात येणार आहे. याचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होत आहे. या निमित्ताने किल्ले पन्हाळगडावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे.
याचा उपयोग पर्यटन वाढीसाठी कसा होतो?
पन्हाळगडाला फार मोठं ऐतिहासिक महत्त्व आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि हे ऐतिहासिक महत्त्व टिकवून ठेवणाऱ्या अनेक गोष्टी आम्ही त्या ठिकाणी केल्या, परंतु पन्हाळ्यावर येत असणाऱ्या पर्यटकांना अजून आपल्याला पन्हाळ्याचा इतिहास जास्त चांगल्या पद्धतीने दाखवता यावा, असं एकविसाव्या शतकाला साजेल असं एखादं काम आपल्याला उभा करता यावं, असा एक विचार आमच्या मनामध्ये होता. आणि तो विचार येणाऱ्या सहा तारखेला आपण पूर्णत्वाला नेतोय. आणि सहा मार्च हा सुद्धा प्रामुख्यानं पन्हाळ्याचा विजय दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. म्हणजे पन्हाळगड स्वराज्यात येणं ही गोष्ट एवढी महत्त्वाची होती की ज्या वेळेला पन्हाळगड जिंकल्यानंतर महाराज या ठिकाणी आले त्यावेळेला सोन्याची फुलं उधळून खरं तर त्यांचं स्वागत त्या ठिकाणी केलं गेलं. आणि मला वाटते ह्या दरम्यानच तो कार्यक्रम असल्यामुळं त्या वर्षीच महाशिवरात्र त्याच्यानंतर आली आणि महाशिवरात्रीला मग मला वाटतं सव्वा लाख चाफ्याच्या फुलांच्या मध्ये सोमेश्वर तलावातल्या महादेवाचा तो अभिषेक झाला, एवढं ते महत्त्व होतं. आणि म्हणून हा ऐतिहासिक दिवस पुन्हा लोकांच्या मध्ये न्यायचा आणि त्या दिवशी पन्हाळा वेगळ्या पद्धतीनं लोकांच्या, देशाच्या, जगाच्या समोर आणायचा, अशा पद्धतीचा हा प्रयत्न आहे. आणि पहिला देशातला ऐतिहासिक लघुपट हा थर्टीन डी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण त्यावेळेला लोकांच्या समोर आणतोय. मला नक्की सांगता येणार नाही, पण मला असं वाटते की पन्हाळ्यावर म्हणजे मुख्यमंत्र्यांचा जाहीर कार्यक्रम सुद्धा हा कदाचित पहिला असेल. म्हणजे फार माझ्या काळात तरी ह्या पन्नास वर्षात तरी कुठला कार्यक्रम मला डोळ्यासमोर नाही. आता त्याच्या अगोदर मग यशवंतराव चव्हाणांचा वगैरे काही कार्यक्रम पूर्वी झाला असला तर जुन्या लोकांना माहिती असेल. हा, फार म्हणजे जुन्या काळातला, म्हणजे ह्या अलीकडच्या काळात मुख्यमंत्री सुद्धा पन्हाळ्याला कार्यक्रमाच्या निमित्तानं पहिल्यांदा येत आहेत. एक चांगला कार्यक्रम आपण त्या ठिकाणी नियोजित केला आहे आणि एक वेगळं पण आहे, जे फक्त पन्हाळा नाही, कोल्हापूर नाही, तर सगळ्या महाराष्ट्राच्या ऐतिहासिक परंपरेला जगासमोर, देशासमोर नेणारं असं काम आपण लोकांच्या समोर ह्या दिवशी आणतो.
मास्तर देखील घटना घेतात.
नऊ डिसेंबर चोवीसला मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली. त्या क्रूर हत्येचे फोटो गेल्या दोन तीन दिवसापासून सोशल मीडियावर या ठिकाणी व्हायरल होत आहे. अतिशय निर्दयीपणे, क्रूरपणे मानवी चेहरा असलेल्या लोकांनी राक्षसी कृत्य या ठिकाणी केलं, म्हणून त्याचा निषेध म्हणून आज बुलढाणेकर आम्ही सर्वजण एकत्र आलो. तद्वतच परभणी या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीत झालेला संशयास्पद मृत्यू हा देखील एक लाजीरवाणी बाब या महाराष्ट्राच्या इतिहासात आहे आणि म्हणून यांनाही कठोर शासन त्या ठिकाणी झालं पाहिजे. त्याचबरोबर छत्रपती शिवराज शिवाजी महाराज आमचे आराध्य दैवत आहे. सातत्यानं या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचा अपमान केला जातो. प्रशांत कोरटकर सारखा माणूस छत्रपती शिवराय पळून गेले, छत्रपती शिवरायांचा एकेरी उल्लेख करतो. त्याचबरोबर राहुल सोलापूरकर हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून सुटताना औरंगजेबाला लाच देऊन सुटले अशा प्रकारचा या ठिकाणी नीच कृत्य करतो आणि म्हणून अशा या नीच प्रवृत्तीचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. ही जी वैचारिक दिवाळखोरी या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते आहे त्या वैचारिक दिवाळखोरीचा आणि अशा या नालायक लोकांचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशासाठी आम्ही सर्वजण आज निषेध या ठिकाणी व्यक्त करण्यास जमलेलो आहोत.